राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आदित्यची आई आज एक ठिकाणी भाताचं रोप उपटायला गेले, म्हणजे रोप खणायला म्हणतात त्याला आमच्याकडं. आणि आदित्य झोपला होता घरामध्ये. मग तोपर्यंत मी आदित्यजवळ होतो आणि जिकडं रोप म्हणजे खणायला गेले ना भाताचा, त्यांच्याकडं त्यांची आवणी झाली होती, म्हणजे भात लागवड. आणि मग त्यांच्याकडं रोप उरला होता. तर मग ते म्हणले होते जा तुम्हाला घेऊन, तर मग ते गेले आज तिकडं. आता आदित्य झोपला होता, तो उठलाय. आता मी पण तिकडं चालू आहे. हो, आता ते रोप कसं काय आहे, पाण्यात आहे का कोरडेले? तर आदित्य आणि मी चालू आहे तिकडं. बाय बाय कर भाऊ. हां, आदित्य बाय बाय करतोय. चला आता आम्ही दोघं आपल्या चालू आहे तिकडं. तर आता आदित्य आणि मी चालू आहे इकडं. ह्या खाली या वस्तू आहे इकडं. मग त्या रोप उरला होता, तिकडे गेले आदित्यची आई. तर चला आता आपण ह्या वस्तीवर पोचलो आहे आणि इथंच जवळ वावर आहे एक छोटासा, तिथं आदित्यची आई म्हणजे रोप खणायला आले. आणि काही गाय इकडं गुरा चारितात पहा. आणि आदित्यची आई तिकडं समोर तिकडं जायले. आणि इकडे एक गायखा बसलाय झाडाखाली. आता जनावरं चरतात पुढं. तो आहे मोबाईल खेळतोय मस्तपैकी. मग तो मोबाईलमध्ये गेम खेळतोय काय माहीत नाही. पहा, ह्या खालून म्हशी चरतात आणि आदित्यची आई आहे ना त्या समोर पहा, त्या वावरामध्ये आहे तिथं. आता आपण तिथे जाणार आहेत, पाहू त्या रोप कसं काय आहे त्या. ती पहा तिथं समोर आदित्यची आई रोप खणते. जाय जाय भाऊ, जा जा. आणि आदित्यला इकडे सोडले, तो चालेल तिकडं आता. जा जा. आदित्य चालेल तिची आई का पहा. जा वज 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 जा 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 जा. चालेल पाया पाया. जा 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 जा. लाजलाय काय? वज वज जा. तर ह्या थोडासा रोप उरला तर ह्या माणसानं का ना, मग त्यांची लागवड झाली, भात लागवड पूर्ण. मग ते आता आपण नेणार आहेत खणून. बरंच लांब आले ना. खणाय तयार जात आहे का?
हा, मग त्या कोरडीला पाणी.
रोप कोरडीला असला का मग त्या नाही जमत खेळ. एवढं मोठं खणलं काय? एवढं खणलं आहे रामचा चायना इकडं. आणि आदित्य गेला आता. आदित्याला मजा आली आता तिच्या आईला पहिली हो ना. नाही एवढं राहिलं आहे आता. आणि रोप पाण्यात खणला ना तर मग मस्त धुवून जात आहे. पण आता हे थोडा कोरडीला असल्यामुळे थोडा ताईट जात आहे. तुटत असेल ना?
हा, मग तुटत.
आदित्याला तहान लागले, तो पाणी पितोय.
बस का?
बस का अजून? ज्या मग उन्हाचा तडका आहे ना.
अजून प्यायचे?
तर आता आहे ना मित्रांनो, हे जे मोठं आहेत ना खणेल, हे जास्त उन्हाचं असल्यामुळे थोडा ऊन पडतोय ना, मग हे सुकतच. आता हे मी घेऊन जातो. माय का टप्पा देते का भरून?
हा, पाण्यात ठेवलं म्हणजे मग वाळणार नाही.
तर हा टप आणलाय ना, मग याच्यात जी भरून मग का, म्हणजे थोडंसं पाण्यात नेऊन ठेवू आपण तिकडं. चाल, आता हे मी घेऊन जातो खाली.
पाण्यात नाही ठेवलं तर रकड फुकट जायचं ना.
रकडे फुकट जायला नाही रेस. चला मित्रांनो, आता हे घेऊन आता जाऊ खाली आपण. तर हे पहा, ह्या अशा पद्धतीनं हे या टपामध्ये रचून आणि मग ते खाली पाण्यात उभं करून ठेवायला लागतील, नाही तर एवढी रखड फेल जाईल. चला आता आदित्यची आहे रचित ह्या टपामध्ये एवढे जातील ना?
हा, मग ते हलकं येते.
नाही, हलकी येते पण दसलं नाही पाहिजे असं. माती झटकून गेली ना, आता पाण्यात जरा जड राहत आहे ना. तर हे पहा, एवढं मोठं आदित्यच्या आईनं काढलं होतं. हे पहा, एवढा रोप खणला आहे आणि अजूनही ती त्या रोप खणते, पण मग तोपर्यंत आता ते तिकडं कोरडीलाच होतं ना, सुकतत आणि आपल्याला खालीच लावायचे ते. मग आता ह्या टपामध्ये भरून आता चालू आहे खाली एखाद्या ठिकाणी, म्हणजे पाण्यात ठेवू, म्हणजे ते सुकणार नाही. चला आता वजं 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 जाऊ खाली. आणि इकडं खाली जुऱ्या जायचा म्हणलं ना मित्रांनो, तर मग उतार भाग आहे बराचसा, मग बराचसा खाली असा उतरत जायला लागत आहे. आलो मित्रांनो आता पार जुऱ्याला आपल्या वावराजवळ. तर आता हे मूठ आपण इडं टाकलं ती, मग आता ते त्या डबकामध्ये, छोट्याशा डबकामध्ये ना व्यवस्थित असं उभं करून ठेवू आणि ते साईडलाच ठेवावं लागतील थोडंसं, कारण इकडून झुरा येतो आहे ना. आणि रात्रीच जर अचानक पाऊस आला तर एवढंही हे मोठे आहेत ना झुऱ्यांना वाहून जातील. म्हणजे असा घडणार नाही, पण सांगता येत नाही मित्रांनो काय होईल त्या रात्रीतून, नाही का. बऱ्याच वेळेस असा घडेल आहे, काही लोकांचं मोठं असं वाहून जाईल ते. मग आपण वेळीच सावध असला बरा. चला आता ते व्यवस्थित उभं करून ठेवू त्या तिथं. तर आता हे पहा, हे व्यवस्थित असं उभं करून ठेवायचं, आडवं नाही पाडून ठेवायचं मित्रांनो. म्हणजे त्याच्या मुळ्या आहेत ना, त्या मुळ्या रात्रभर अशा व्यवस्थित राहतात ती. हे पहा, असं एक लाईनवर इथं आपण उभं करून ठेवू. तर हे पहा, आता आपण व्यवस्थित असं पाण्यामध्ये उभं करून ठेवलं ते. आणि ह्या छोट्या छोट्या झाडांच्या डाळ्या ती येणे आता झाकून ठेवू असं. ह्या साईडनं इकून असा व्यवस्थित इकून झाकून ठेवायच्या पहा. म्हणजे तिले ना सकाळची जरी उन्हाची तिरंबी पडली तरी लागणार नाही जास्त उन्हाची तिरंबी आणि सुकणार नाही पटकन, कारण खाली मुळेली पाणी आहे पण ते वरून सुकतत ना. आणि आता मित्रांनो काय करायचं, ह्या गोष्टी लई महागाच्या होऊन बसल्यात आता, बऱ्याच लोकांनी रोपा नाही ती. आणि मग ह्या गोष्टीला आपण जपायच लागत आहे ना मित्रांनो, आणि शेवटी आपण शेतकरी आहोत. चला आता थोडंसं पानाने झाकून ठेवू मस्तपैकी. तर हे पहा, मस्तपैकी आता झाडाच्या बारीक बारीक डाळ्याने आपण हे झाकून ठेवलं ती.
तर ह्या असं काम राहतं मित्रांनो शेतकऱ्याचा. आता मी मवाच नाही सांगत, तर आमच्या प्रत्येक शेतकरी बांधवाला ही अशीच मेहनत करायला लागते. आता एक खेप आपण आणून टाकले आणि ते मुठं असं मस्तपैकी उभं करून ठेवलं आणि झाकून पण ठेवलं ती. आणि आता आपल्याला दुसरी खेप आणायच लागणार आहे. आता थोडंसं बाकी होतं वर आणि अजून आपल्याला जाता जाता रामदाच्या इथे मूठ काढून ठेवलं आता. मग तोपर्यंत आता आपण हे टाकून आता दुसऱ्या खेपासाठी चालू आहे आता. आणि पाहता पाहता तुडुंब भरून वाहणारं हे झुरं असं एकदम असं मनगटावानी लाट झाली पहा. कारण आता पावसानं बरेच दिवस झालं विश्रांती घेतली, झुऱ्यांचं पाणीसुद्धा फार आटत आलं आहे आता. आणि आमचा शेतकरी राजा पुन्हा पावसाची वाट पाहतोय. कारण आहे ना मित्रांनो, आता जी माळरान शेतातली भाताची लागवड आहे ना ती पूर्ण खोळंबली, ते वावरा पूर्ण अशी कोरडी पडल्यात पहा. आणि मित्रांनो आपण एवढ्यातच पावसाची गोष्ट काढली होती का पावसानं विश्रांती घेतली. 2-4 दिवस आहे ना काहीच पाऊस नव्हता, पण तो पहा आता समोरून रिमझिम स्वरूपात का होईना पण पाऊस आलाय. पाऊस आला बाई.
आला तर तुम्ही जा जावर आदू का थोडं कमी दे ना इथं.
हां. आता आदित्यच्या आईनं सत्री घेतले आणि रोप कणते आणि पुन्हा ते बाकीचं मोठं आपण नेऊन टाकलं आणि बाकीचं पुन्हा इकडं एवढं खणून ठेवलं. ते ह्या कोरडीला असल्यामुळं उशीरच नाही ना.
हा, पाणी असलो काय लवकर झाला.
तर आता आदित्यला नेलं तिकडं घरात, आता मी जातो तिकडं. हा. आणि भरपूरच पाऊस आला आहे आता. मग आदित्यला आणलं होतं इकडं घराकमी, मग तिच्या आईला घेतलं आहे बोलून, ती आली आता. एवढं 2-4 दिवस एकदा भरपूरच पाऊस आला आहे हे पहा. तर मित्रांनो आदित्यची आई गेली होती एक ठिकाणी रोप खणायला आणि आदित्य उठल्यानंतर मग 3 वाजता मी गेलो होतो. आणि आता पाऊसही आला आहे, मग मुठंही नेऊन टाकलं मी खाली जुऱ्याला. आणि टाईमही झाला आता संध्याकाळचं जवळजवळ 6 वाजत ना, मग स्वयंपाकाला टाईम होईल ना.
हा मग.
तर चला मित्रांनो आता चालू आहे घरी. आता थोडासा पाऊस आला आहे. तर कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.